आढावा घेतलात आणि दोन सरूसर, सरूसर, सरूसर जा जा तीन गोष्टी आपल्या प्रस्ताविकामध्ये आपण सांगितले की मत्स्य उत्पादन गेल्या वर्षात तुलनेने दोन वर्षात किती झालं दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकूण मत्स्य उत्पादन झालं तर सात मेट्रिक टन चोवीस दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एका हजार तीनशे तीन टन जवळजवळ तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टन वाढ झालेली आहे ड्रोनच्या साहाय्याने मच्छीमारी बेकायदेशीर ज्या होत होत्या त्याला कुठेतरी आढावा असलाय त्याची नेमकी आकडेवारी काय सांगते सांगतो ड्रोनच्या ड्रोनच्या बाबतीत एकूण आपण आतापर्यंत नऊ ड्रोनची कार्यवाही आपण नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू केली आत्तापर्यंत आप आत्तापर्यंत एकूण रत्नागिरी जिल्ह्याचं आता मी फक्त आपल्याला ही रत्नागिरी जिल्ह्याची माहिती देत आहे एकूण तीनशे सदुसष्ट अनाधिक मासेमारी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं त्यावेळेस ब्याऐंशी नौकावर प्रतिवेदन निकाली करण्यात आली त्याचबरोबर त्या आणि एकूण एल डी एकोणतीस एल नौकावर नौकावरपर्यंत दाखल करण्यात आलं आणि एकोणीस प्रतिवेदन निकाली करण्यात आली एल ईडी एल एल ई डीपासून ई डीच्या नौका होत्या त्यापासून नव्वद लाख चाळीस हजार इतकी दंड वसूल करण्यात आला आणि जे अनाधिकृत मासेमारी होती त्याच्याकडून एकवीस लाख एकोणीस हजार इतका दंड वसूल करण्यात आला मच्छीमारीचा परतावा हा नेहमीच ओरड असते वेळेला नेमकी काय परिस्थिती आहे मच्छीमारांच्या परताव्यासंदर्भात मी, मी एक मी इतकं सांग इतकं सांगू इच्छितो मच्छीमारांचा परतावा आमच्याकडून डिसेंबर चोवीस अखेर पूर्ण झालेला आहे काही जिल्ह्यांचा जानेवारी आणि फेब्रुवारी चोवीस पंचवीस अखेर देखील पूर्ण झालेला आहे आणि ह्या इथून पुढं मत्स्यवांचा परतावा त्या त्या वर्षीच होईल कारण पूर्वीची कुठली आता आमच्या थकबाकी शिल्लक नाही आता वेलकरडा फेज टूमधली काही ओरवडीची कामं बाकी आहेत त्याची नेमकी स्थिती काय आहे आणि काय उपाय आहे वेलकरड्या फेज टूच्या च्या बाबतीत एकूण अकरा कामं आहेत आणि अकरा कामांच्या बाबतीत सत्तावीस कोटी जी कामं आहेत ही कामाच्या बाबतीत टेंडर प्रोसेस सुरू आहे येत्या वीस ते दहा ते पंधरा दिवसात टेंडर प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर ते देखील काम आम्ही लवकरात लवकर चालू करणार आहोत आमच्या टप्पा दोनचे काम पूर्ण करणार आहोत मत्स्य उत्पादनात वाढ होण्याचं नेमकं कारण काय आत्ता मत्स्य उत्पादन वाढ बनण्याचं मुख्य कारण की ज्या ई डी लोकांच्या ज्या कारवाई केल्या आणि दोन आम्ही जी कारवाई नऊ जानेवारीपासून सुरू केली त्या दोन आणि एलईडी नौका ज्या बारा नॉटी मिळतात आत येत होत्या त्या ह्या सगळ्यांची ज्या ज्या कारवाई करत होतो त्या कारवाईमुळे मत्स्य उत्पादन वाढण्यास मदत झाली प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेत किती लोकांनी लाभ घेतले रत्नागिरी जिल्ह्यात प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेत जिल्ह्यामध्ये एकूण लाभार्थी प्रोजेक्ट आहेत लाभार्थी प्रोजेक्ट एकूण एकशे सत्तावीस प्रकल्प आहेत त्यातले चौऱ्याऐंशी प्रकल्प माझे पूर्ण झालेले आणि त्रेचाळीस प्रकल्प सुरू आहेत ती आता ऑनगोईंग पूर्ण होती एकंदरीत कोकणचा विचार केला तर मत्स्य उत्पादनामध्ये कोकण नेमका कितव्या क्रमांकावर आहे आता आता आपण सगळ्या जिल्ह्यांची माहिती डाटा झाल्यानंतर ते अजून ते गव्हर्मेंट ऑफ इंडिया डिक्लेअर होईल त्यानंतर मी आपल्याला सांगू शकतो साहेब मच्छीमार एल ई डी नौका यांच्यावर कारवाईच होत आहे मात्र मासेमारांच्यासाठी प्रशिक्षण किंवा अशा प्रकारचे काही कार्यक्रम किंवा त्यांनी वेळच्या वेळी रजिस्ट्रेशन किंवा टॅक्स वगैरे भरून याच्यावर काही जनजागृती करणार का हा बघा आता सध्या गव्हर्मेंट ऑफ इंडियानं नॅशनल फिशरीज डेव्हलपमेंट नॅशनल डिजिटल प्लॅटफॉर्म एन एफ डी पी पोर्टल सुरू केलेलं आहे त्या पोर्टलवर जास्तीत जास्त मच्छीमारांनी मच्छीमार हो करणारे मच्छीमार व्यवसाय मच्छीमार करणार या सर्वांच्या जा नोंदणी जास्तीत जास्त करावी जेणेकरून त्या लोकांना त्याचा फायदा होईल आणि कुठ आणि कुठलीही गोष्ट आता एन एफ डी बी पोर्टलवर केल्यानंतर कुठली स्कीम आपल्या स्कीमचा फायदा घ्यायचा आहे प्रशिक्षण जे एन एफ डी बी मार्फत जी प्रशिक्षण होती त्या प्रशिक्षणाचा फायदा देखील त्यातून आपल्याला मिळणार आहे आणि ती पण आम्ही तयारी करत आहोत आणि आम्ही आणि ह्याबरोबर जे आम्हाला आत्ता आता बंदी जे बंदी कालावधीमध्ये आम्ही जास्तीत जास्त नोंदणी करून घ्या आता पण आपल्या राज्यामध्ये दोन लाख दोन लाख एकतीस हजार इतकी एक नोंदणी झालेली आहे आपल्याला त्यात अजून आपल्याला वाढ करायची आहे आणि आम्ही त्याचे आउटीश कार्यक्रम पण घेणार आहे रत्नागिरी मध्ये जवळजवळ चोवीस हजार चोवीस हजार सहाशे सत्त्याण्णव इतके यांची नोंदणी झालेली आहे कडक होईल मत्स्य व्यवसाय विभागामधून बंदी करायची निश्चितच कडक कारवाई आणि जे नियमाप्रमाणे मासे मासेमारी आधी नियमा जी काय कार्यवाही करण्याची आम्ही दक्षता घेतलेली आहे